राहणार कोयना कॉलनी गांधीनगर याचा धारधार शस्त्राने वार करून निर्घुण खून करण्यात आला हा प्रकार गांधी बागेजवळील रस्त्यावर घडला या परिसरात खळबळ होती घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व गांधीनगर पोलिसांना समांतर तपासाचे आदेश दिले उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकांची स्थापना करून गुन्हेगारांचा शोध सुरू करण्यात आला तांत्रिक माहिती व गोपनीय तपासाद्वारे अवघ्या तीन तासात पाच आरोपी व दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा शोध लावण्यात आला अटक केलेल्या आरोपींची नावं याप्रमाणे शलमन उर्फ सत्या सुरेश कांबळे वय बावीस प्रथमेश लक्ष्मण कानडे वय बावीस शुभम गणेश आवळे वय एकवीस समीर उर्फ नॉटी साब नदाफ वय एक तेवीस सोमनाथ दत्ता भोसले वय तेवीस प्राथमिक तपासात मयत व विधी संघर्षग्रस्त बालक यांच्यात किरकोळ वाद झाल्याचं समोर आलं आरोपींनी राग मनात ठेवून कट रचला आणि मळत विठ्ठल शिंदे याच्यावर हल्ला केला हल्ल्यात चाकू कोळता व दगडांचा वापर करण्यात आला गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर करत आहेत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळणकर सागर वाघ चेतन मसुडगे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी प्रभावी सहभाग घेतला